Hello everyone, welcome to my channel. नेदरलँड्समध्ये हळदी कुंकू ऐकून जर आश्चर्य वाटले असेल ना? हो, पण हे खरं आहे. नेदरलँड्समध्ये आम्ही भारतीय आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत असतो. आता रिसेंटलीच माझ्या एका मैत्रिणीने मला बोरनाण आणि हळदी कुंकवासाठी आमंत्रित केले होते. बघा किती सुंदर डेकोरेट केलं आहे ना तिने. मला तर हे सगळं डेकोरेशन बघून मी इंडियात आहे असंच वाटत होतं. सगळ्या इंडियन मैत्रिणी, त्याही traditional अटायरमध्ये, हे सगळं बघून एकदम इंडियन फेस्टिवलवाली फिलिंग येत होती. मस्त वाटत होतं. तिची ही दोन मुलं बघा किती क्यूट दिसताय ना. संक्रांतीसाठी खास म्हणून ह्या मुलांचे हे ब्लॅक ड्रेस, त्यांचे हलव्याचे दागिने, कुरमुऱ्यांचे हार, हे सगळं ती इंडियातनं येताना ट्रॅव्हलिंगमध्ये अगदी जपून घेऊन आली आणि काही गोष्टी इथे अरेंज केल्या. किती छान आहे ना हे सगळं. सर्व मुलं चॉकलेट्स आणि स्वीट्सची आतुरतेने वाट बघत होते. तिने मस्त सगळ्यांना ओवाळलं. तिच्या मुलांसोबत इतर मुलांचं एक प्रकारे बोरनाणच झालं ते. मुलांनाही हे सगळं खरंच छान वाटतंय. तेही खूप एन्जॉय करत होते. आणि आपली ही भारतीय परंपरा आहे, आपले इंडियन tradition आहे, हे आपणच जपायला हवं. आपण जपलं, आपण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर ते मुलांना कळेल, मुलांना माहीत होईल की काय असतं आपलं इंडियन tradition. बऱ्याच लोकांना असं वाटते की परदेशात राहतात म्हणजे हे आपल्या सगळ्या गोष्टी विसरल्या असतील, पण असं नाही आहे. इथे आल्यावर आम्हालाही ते जाणवलं. सगळे इंडियन्स मिळून आपले फेस्टिवल्स मस्त सेलिब्रेट करतात. सगळे सणवाराला एकमेकांना आपल्या घरी इन्व्हाइट करतात. सगळे मिळून सण मस्त साजरा करतात आणि हे सगळे बघून आपण आपल्या देशातच आहोत अशीच फिलिंग येते. आपल्याकडे असतात तशी marathi मंडळं इथे बनवली आहेत. सगळी चिल्लर पार्टी मस्त आपले चॉकलेट्स आणि स्वीट्स कलेक्ट करण्यात बिझी होते. इंडियामध्ये मिळतात त्या सगळ्याच गोष्टी इथे अवेलेबल नसतात, पण उपलब्ध असलेल्या गोष्टींमधून असे सण साजरे करणे याचा आनंद काही वेगळाच असतो. बोरनाण झाले आणि मग आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला. माझ्या मैत्रिणीने आम्हाला हळदी कुंकू दिले, संक्रांतीची भेट म्हणून वाण दिले. तिळाची वडी आणि स्नॅक्स आयटम खाल्ले. सर्वांनी मस्त ग्रुप फोटो काढला आणि अशा पद्धतीने आम्ही हा आमचा छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. साता समुद्रापार आपली marathi संस्कृती जपण्याचा आमचा हा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.